Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमी आहे मंचर तालुका आंबेगाव येथून. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आणि सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भारत मातेच्या प्रतिमेचे मंचर शहरातील स्वातंत्र्य सैनिक विश्वनाथ उर्फ बापूशेठ श्रीपती महाजन आणि लौकी गावचे शहीद जवान मेजर सुधीर पंढरीनाथ थोरात यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या परिवाराचा सन्मान करण्यात आला. तसेच आंबेगाव तालुक्यातील सर्व माजी सैनिकांवर पुष्पवृष्टी करण्यात आली आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. या तिरंगा पदयात्रेमध्ये लहान मुलं, मुली भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई या वेशभूषामध्ये पदयात्रेत सहभागी झाले. संजय थोरात म्हणाले की आपलं रक्षण करणाऱ्या सैनिकांच्या सन्मानासाठी तसेच भारतीय सैन्याने प्रत्युत्तर देत पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेकी यांचे चोवीस ठिकाणी बेस कॅम्पवर हल्ले करून ते उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर मोठा विजय मिळवला, याबद्दल भारतीय जवानांचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सदर या भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. देशासाठी काम करत असलेल्या सर्व सैनिकांचे कौतुक आहे. आम्ही सर्व नागरिक सैनिकांच्या सदैव पाठीशी आहे. Sandhya Live साठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे, मंचर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.